Hello friends, welcome to Avani's गजाली. तुम्हाला कळत असेल मी कुठे आली आहे. डायरेक्ट boisar. <laughs> मधला प्रवास आम्ही स्किप केला. पप्पा सोडायला आलेत आम्हाला. पप्पा आता जेवलेत आणि निघतायत. माऊ बिझी होती, माऊची तब्येत बरी नाही आणि आम्ही boisarला आलो आहे. अचानक सुट्टी मिळाली avaniला. अस्मीला सुट्टी आहेच 2 तारखेपर्यंत, 2ला शाळेत जायचं आहे. तर आम्ही 3-4 दिवसासाठी आलो आहे, कारण आता एक्झाम झाल्याशिवाय यायला मिळणार नाही आहे एप्रिल मे शिवाय. तर 4 दिवस जरा मजा करूया आणि मग जाऊया. आणि हे बघा फ्रेंड्स, ही आज पण धावत धावत मला भेटायला आली आहे. मागच्या वेळेला भेटली नाही, सगळे विचारत होते. आता ही बिझी आहे
धावत धावत आली आणि उपास सोडून लगेच धावत धावत पुन्हा रिटर्न पण निघाले.
पण आली धावत धावत भेटायला. तर आता मी झोपत होती तेवढ्यात ही आली, जेवलो आम्ही आणि आता आम्ही भेटू 2024 मध्ये
धावत धावत आणि निघालो. आपण सगळेजणच भेटूया 2024 मध्ये.
नवीन सोहळ्यामध्ये. आणि सोहळा खूप छान झाला.
तुला मिस केला?
हो,
बहीण असायला पाहिजे होती ना, मग असं थोडीशी अशी का ना आपण थोडे गोरे तरी दिसू. हा, आता जरा व्यवस्थित दिसतो.
आपण गोरे दिसू, मी गोरीच दिसत होते.
काय मोठी शायनिंग मध्ये मी गोरीच आहे.
<laughs>
हायच गोरी नुसते. ह्याला गोरा नाही म्हणत, ह्याला सफेद म्हणतात.
पांढरे पांढरे सफेद म्हणतात.
कळालं का? आम्ही सगळ्याजणी गोऱ्यांमध्ये येतो, तू सफेद मध्ये येतेस.
माकड काय म्हणतो? <laughs> तर आता माझी बहीण चालली आहे दुसऱ्या ट्रिपवर, तुम्हाला कळेलच तिच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये कुठे चालली आहे ती.
चला मंडळी.
आणि 2023 तुम्हाला सगळ्यांना कसं गेलं ते आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही सुद्धा 2023चे काही गोड क्षण तुम्हाला शेअर करू तुमच्यासोबत लवकरच, है ना?
हो,
हां. <laughs> तर 2024ची आनंदाने तयारी करा. आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला असतं, तरी पण समाजाप्रमाणे 2024 आपण ॲक्सेप्ट करतोच, नवीन वर्ष आहे असं.
सगळ्यांच्या सोबत आपण पण करतो.
फायनान्शियल इयर स्टार्ट होते एप्रिलमध्ये, पण कॅलेंडर इयरला आपण
आपण किती नाही म्हणालो, आपण किती म्हणालो की तरी आपण करतो स्वागत.
तरी स्वागत करायचंच आहे.
आणि ठीक आहे, सगळ्यांच्या सोबत आपण पण करायचं. आपल्यासाठी सगळे दिवस सारखे. गणपती बाप्पा मोरया बोलायचं आणि नवीन दिवसाची सुरुवात नवीनाने नवीनने सुरुवात करायची.
उद्याचा सुद्धा बरोबर. गणपती बाप्पा.
मोरया.
तर फ्रेंड्स, आजचा जेवणाचा बेत आहे ज्वारीची भाकरी. ही बघा, ज्वारीची भाकरी, भुर्जी, तिखट डाळ आणि भात. आणि अस्मी भाकरी बरोबर भुर्जी खाते. मॅडम,
आणि मी भात.
ओ मॅडम, आता अस्मी सांगेल हा कशी झाली आहे भुर्जी.
कशी झाली आहे, कशी झाली आहे भुजी? आणि avani भाकरी नाही घेतली आहे, avani डाळ भात जेवते. चला चला, संध्याकाळी जायचंय आपल्याला फिरायला, पटापट जेवून घ्या. तर फ्रेंड्स, रंजिता घरी गेली आणि हा नेक्स्ट डे आहे. काल आम्ही आलो, आराम केला, संध्याकाळी काही नाही, संध्याकाळी असाच घरात टाइमपास केला. मार्केटला आज जायचंय, माहेरी आलो आहे, नाती आले आहेत, तर नातींसाठी पापलेटचा बेत आहे. तर आज जाणार आहे आम्ही मार्केटला संध्याकाळी. काल उशीर झालेला, दमलेलो, म्हटलं काल जाऊन मच्छीवाला तर उठणार. आणि झालं असं की काल होता गुरुवार, तर गुरुवार असल्यामुळे, मार्गशीर्षचा गुरुवार असल्यामुळे तर आपण लवकर जातात बऱ्याच जणी, ज्यांच्याकडून रेग्युलर मम्मी घेते मासे. तर आज जाणार आहे, पापलेट घ्यायचे. आणि पप्पांची आणि माझी आवडती भाजी, त्याचा बेत आहे आज, दाखवते मी तुम्हाला. कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा कारल्याची भाजी,
मला तर अजिबात नाही आवडत कारल्याची भाजी.
पण ही खूप पौष्टिक असते. हां छान. तर त्या जीव रमवत आहे, त्यांचे शरद काका नाही आहेत आणि माऊ नाही आहे. तर मी कारल्याची भाजी करते, झटपट कारल्याची भाजी. कांदा, खोबरं, मसाला, मीठ आणि कारली एवढंच बस. आणि आता फटाफट आपण कारल्याची भाजी करूया, मग संध्याकाळी आम्ही मासे आणायला जाणार आहे. तर इथे माझी सगळी कारली चिरून तयार आहेत आणि आता ह्यात मी मीठ घातलंय चमचाभर, पाहू शकता तुम्ही. हे पिंक दिसतंय कारण हे सैंधव मीठ आहे. आता हे व्यवस्थित कारल्यांना चोळून ठेवते. असं मी गाणं गाते आहे तिचं कुठलं. आता हे साधारण 5-10 मिनिटं ठेवते, म्हणजे त्याला पाणी सुटेल आणि सगळा रस आपल्याला पिळून घेता येईल, म्हणजे भाजी जास्त कडू होणार नाही. तर फ्रेंड्स, कारल्यांना मीठ लावून झालेलं आहे बराच वेळ. आता हे मी पिळून घेते कारली. तर हे बघा फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता इथे हा कारल्याचा रस मी काढून घेतलाय आणि ही पिळून घेतलेली कारली आहे. आता ही भाजी आपल्याला तितकी कडवट नाही लागणार, खूपच छान लागते. भरपूर खोबरं घातलं की ही भाजी. आणि हा रस आपल्याला काढून ठेवायचा आहे. पप्पा कदाचित थोडासा पितील, हा चांगला असतो डायबिटीजसाठी.
पप्पांना डायबिटीज नाही आहे खरं तर, पण असा कधीतरी घोटभर मिळालेला चांगला असतो. तर आता इथे मी लोखंडाची कढई ठेवली आहे तेल तापत, यात पापड तळून घेतले आणि कढई तापत ठेवली आहे आता. तर तेल आपल्या इथे तापलेलं आहे व्यवस्थित. आता मी कांदा घालते. कांदा थोडा परतला की त्यात लगेच आपण कारली घालणार आहोत. जास्त वेळ कांदा नाही परतायचा आहे, कारण कारली परतताना सुद्धा कांदा आपला अर्धा शिजला जातो. 2 मिनिटं मी कांदा परतून घेतलाय. आता मी यामध्ये ही पिळलेली कारली घालते. लोखंडाच्या कढईत, लोखंडाच्या तव्यात, म्हणजे एकंदरीत लोखंडाच्या भांड्यामध्ये आपण जेवण केलेलं अतिशय पौष्टिक असतं. त्यातून आपल्याला आयर्नची भरपूर प्रमाणामध्ये मात्रेत पुरवठा होतो आयर्नचा शरीराला. छान आपण परतून घेऊया मीडियम गॅसवर. आणि जसं की आपण मीठ लावून ठेवलेलं कारल्याला, त्यामुळे आता जास्त मिठाची गरज नाहीये. चवीप्रमाणे आपण साधारण हलकंसं मीठ फक्त वरती शिवरणार आहोत, गरज लागली तरच. आता मी कारली छान परतून घेते. साधारण आपली 10 मिनिटांमध्ये ही परतून होतील. तर तुम्ही पाहू शकता कारली छान अशी परतून झालेली आहे. आता यामध्ये मी गॅस स्लो करते आणि मसाला घालून लगेचच फटाफट ढवळून घेते. साधारण 1.5 चमचा मसाला घालते. मसाला घातल्यावर आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे, कारण जर फास्ट असेल तर मसाला करपेल आणि ठसका लागेल. मसाला हलकासा परतल्यावर लगेचच मी आता खोबरं घालते. आता मी खोबरं शिवरते. भरपूर असं छान खोबरं किसलेलं घातलं की भाजी अजिबात कडवट लागत नाही, कारण आपण रस पण काढून घेतलाय ऑलरेडी. आणि ही आपली भाजी तयार आहे खायला. गरम गरम भाकरी आणि ही कारल्याची झटपट भाजी. व्यवस्थित आपण मिक्स करूया. खोबरं घातल्यामुळे आता मसाला आपला जळणार नाहीये.
तर छान अशी आपली कारल्याची झटपट भाजी इथे रेडी आहे, पाहू शकता तुम्ही. पटकन कारल्याची भाजी केली, 2 भाकऱ्या टाकल्या की मस्त असा जेवणाचा बेत तयार. मला तर खूप आवडते बाबा कारल्याची भाजी आणि भाकरी, म्हणजे 2 भाकऱ्या तरी मी खाईन आणि खूप भूक असेल तर अडीच पण खाईन. तर तुम्ही कमेंट करून सांगा recipe कशी वाटली आहे ते. आता मी गॅस बंद करते आणि कढई उतरून ठेवते, नाही तर आपली भाजी करपेल. तर कारल्याची भाजी आणि भाकरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा तुम्हाला recipe कशी वाटली आहे ते. संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळ म्हणजे 4:30 झाले आहेत आणि avani अस्मी झोपल्यात आणि मी आणि आजी फटाफट आम्ही जातोय आता मार्केटमध्ये. थोडासा घोटभर चहा घेते आणि डायरेक्ट आम्ही तुम्हाला मार्केटमध्ये भेटतो. हां, मस्त. इथे मच्छी आणून रेडी आहे, पापलेट आहेत, अजून आहेत पिशवीत आतमध्ये, मोठे मोठे पापलेट होते आणि कोलंबी. आता उद्या जेवणाचा बेत आहे कोलंबी आणि पापलेट. हा, इथे गरम गरम मच्छी फ्राय रेडी आहे आणि मॅडम बसल्यात खायला.
मी फक्त मच्छीच खाते, थोडी टेस्ट करून बघते. So beautiful, so elegant, just looking like a wow.
Wow.
Let's go to eat paplet. आई गो, खूपच गरम आहे. हाय गो. मी कच्ची मच्छी खाते. आम नम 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 बा. आधी एक तुकडा मिळालाय, तो खाऊन घेते. पूर्ण खोलत बसल्याच्या आधी एक तुकडा मिळालाय. खा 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 खा. परत so beautiful, so elegant, just looking like a wow.
Wow, तू काय तिची आई आहे? हे?